हाय मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर आज माझ्या मैत्रिणी माझ्या घरी आलेल्या आहे. तर तुम्हाला आम्ही डान्सची प्रॅक्टिस करणार आहे. तुम्हाला व्हिडिओ आला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, वरती करू नका.
तर ही माझी फ्रेंड आहे आणि आज मी हिच्या घरी आलेले आहे. तर ही मला ना आज डान्स शिकवणार आहे.
जय मग धर इथं धर असं.
ये रुमाल धरा कोणतरी असं ना.
आम्ही दोघी पण आलो पाहिजे.
असंच जरा.
असं नको दाबू नको, चालू आहे व्हिडिओ.
कोण दाबणार आहे?
नको दाबू, मागं पाहिजे थोडी. हां, असंच धर.
तुमचे कोणाचेच पाय दिसत नाहीये.
तर आमच्या एका गाण्याची प्रॅक्टिस झालेली आहे, तर आम्ही दुसरं गाणं पाहत आहे आता.
करू.
ग बस. तू कोणतं गाणं घ्यायचं आता?
छान छान.
घ्यायचं का? तुद्रामे ते घ्यायचं का?
इकडं बघ.
तुद्रामे 50 करते हैं, छोरैया मुझ पे मरते हैं, मेरी दिलों की गलियों में लेकिन तेरे चर्चे हैं, मेरा नाम मेरी है, तेरी सटक मेरी है. तर आमची दुसऱ्या डान्सची पण प्रॅक्टिस झालेली आहे. तर आता आम्ही तिसरा डान्स पाहत आहे. कोणतं करायचं आहे?
माझं.
हे म्हणे गं बाई, छन छन पैंजण चांदीचा कमरबंद, खनखन
बांगड्यांचा हिरवा पिवळा रंग, लावणी केसात पाच पांढरा आणि शुभ्र, तेवढी सुंदर.
दिसते
परता परत घ्या.
छन छन पैंजण चांदीचा
कमरबंद, खनखन बांगड्यांचा हिरवा पिवळा रंग,
लावणी केसात गजरा पांढरा आणि शुभ्र, दिसते
एवढी सुंदर कोणी होई दंग. काली बिंदी काळी कुर्ती घालून आली ती, बोलली आहो भेटणार नदीच्या काठीशी, होले आली ती माझ्या पाती पातीशी, बोलली आहो भेटणार तिच्या काठीशी.
होले तर आमचा चौथा पण डान्स झालेला आहे. तर आता आम्ही पाचवा डान्स करत आहे.
काजे आले मी आज.
लावणी नको बघू अहो, येते मला लाज. केला शृंगार आज, घातला साज, दिसते भारी
ताई पुढे. राजा, फोटो मजा काढ.
किती मी
क्यूट, गोड,
किती छान
दिसते दिसते मी राजा, फोटो ए नखरेवाली फुटली ग, घालून साडी घालून गुलाबी,
मजा काढ. पागल करते तुझी मोरनीशी चाल, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी, राजा फोटो मजा काढ. करू.
तर आमचं पाचवं पण सहावं पण गाणं झालेलं आहे. तर धन्यवाद.